तालुक्यातील शिंगी येथे पहाटे शौचास गेलेल्या एका 50 वर्षीय महिलेवर गावातील एका व्यक्तीने धारदार शस्त्राने सपासप वार करून हल्ला केल्याने महिला गंभीर जखमी झाली आहे. ही घटना तालुक्यातील शिंगी येथे दिनांक 29 जानेवारी बुधवार रोजी पहाटे 5:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी एका विरोधात गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शिंगी येथील अलिशा निजाम शेख ही महिला बुधवार रोजी पहाटे 5:30 वाजेदरम्यान शौचास जात असताना गावातीलच एका व्यक्तीने तिला रस्त्यात गाठून धारदार शस्त्राने मानेवर, तोंडावर, डोक्यावर व हातावर सपासप वार करून गंभीर जखमी केले. कुटुंबियांनी जखमी महिलेस गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. तेथील डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करून जखमी महिलेस पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच गंगापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड, पोलीस उपनिरीक्षक प्रमोद काळे, बीट अंमलदार मनोज घोडके, संदीप राठोड, पदमकुमार जाधव आदींनी घटनास्थळी धाव घेत घटनास्थळाची पाहणी करून घटनास्थळाचा पंचनामा केला. जखमी महिलेचा पती निजाम छोटू शेख वय 60 शिंगी यांच्या फिर्यादीवरून आरोपी शकूर मुसा शेख वय 25 राहणार शिंगी या संशयिताच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत आरोपीस रात्री 8:30 दरम्यान जेरबंद केले आहे. या प्रकरणी अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक अश्विनी कुंभार या करीत आहे. इंडिया न्यूज TV 24 करिता रामेश्वर अमृते पाटील, गंगापूर.